ते दिनांक 5/2/2024ला फिर्यादी विनोद उमरेडकर यांनी रिपोर्ट दिला की त्यांच्या घरासमोर उभी केलेली त्यांची मोपेड गाडी जी हँडल लॉक करून ठेवली होती ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. त्याबाबत पोलीस स्टेशनला पाचपावली येथे 78/24 379चा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पाचपावली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक हे शोध घेत असताना त्यांना गुप्त बातमी मिळाली की आरोपी धनराज सोरते, राहणार तलाव बांगलादेश, नाईक तलाव बांगलादेश, मराठा चौक, पाचपावली यांनी चोरी केलेली आहे. त्यावरून गुन्हे शोध पथक पाचपावली यांनी त्याला ताब्यात घेऊन सविस्तर विचारपूस केली. त्यांनी गुन्ह्यातील कबुली दिली की एक होंडा कंपनीची ऑरेंज रंगाची मोपेड गाडी त्यांनी नमूद पाचपावली गुन्ह्यातील चोरली होती. सदर गाडी त्याच्याकडून जप्त केली. तसेच आरोपीकडून गुन्हे शोध पथक पाचपावली यांनी सविस्तर विचारपूस केली असता त्यांनी त्याच्यासोबत असलेला एक विधी संघर्ष बालक याच्यासोबत इतर नागपूर शहरातील 4 पोलीस स्टेशनमधून अजून गाड्या चोरी केलेले कबूल केले.